नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आलो आहे आपण, त्याचे 2-3 व्हिडिओ याच्या आधी झालेले आहे. तर आज आपण कंडिशन पाहू शकतो, इथे पाऊस झालेला आहे आणि बऱ्यापैकी ओल तयार झाली आहे बागेमध्ये अशा प्रकारची. तर झाड एकदम फुल ताणावर झाले गेलेले होते. आता बऱ्यापैकी ताणाचा म्हणजे झाडं सावरलेले आहे ताणामधून. तर याच्यामध्ये आता आपल्याला जे काडी काढायचं नियोजन चाललं होतं, हे जे अशी काडी झालेली ते आता थांबून द्यावं लागेल. यांच्याकडून काय म्हणजे काढणं झाले नाही काही कारणास्तव, लेबर अभावी. तर ही काडी आता ह्या वर्षी राहू द्यायची आपल्याला, कारण आता याला फुलं येण्याचा टायमिंग होईल पुढच्या एक 6 ते 8 दिवसात परत एकदा पाऊस झाला की, कारण डोळे वगैरे चांगले फुगत आहे. जे जे इथून कळी येण्याची ते जागा आहे ती आता चांगली तयार होत आहे. तर याला जर आपण आता कटिंगला म्हणजे काडी काढायला लागलो, काडी काढायला सुरुवात केली तर हे डिस्टर्ब होऊ शकते. आणि हे बघा, दिसतो का इथे कळीच निघणार, तर असं डिस्टर्ब होऊ शकतो. त्याच्यामुळं आता ज्यांची काडी काढायची राहिली असेल त्यांनी काढू नये आणि जेव्हा बाग सेटिंग होईल तेव्हा ते खालची खालची काडी काढावी आणि वरची काडी पुढच्या वर्षी का होईना, कारण आता जे समजा टेम्परेचरमुळं लेबर अभावी बरेचसे कामं शेतीचे राहून गेलेले आहे, त्याला काय पर्याय नाही. पण आता जर काडी काढायला लागलो तर आपल्या मृगबहारावर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो काडी काढू नये. काही अडचण नाही काडी नाही काढली तरी, कारण काडी ही आपण म्हणजे बाग एक सुंदर दिसावा आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी काढत असतो. कारण तो जर कंटिन्यू काडी होत गेली होत गेली तर तो बाग एकदम खराब होऊन जातो आणि नंतर त्याला फुटवा कमी निघतो. म्हणून आपण दरवर्षी ही काडी झालेली काडी काढत असतो, वाळली काडी. तर आता त्याला नाही काढली तरी चालेल. असे हे बघा, डोळे चांगले फुगलेले आहे. डोळे फुगून आता त्याच्यामध्ये दुसऱ्या पावसामध्ये फुलं किंवा नवती निघण्याची शक्यता आहे. तर जर आपल्याला नवती निघत असेल, नवती निघची सुरुवात वाटत असेल तर त्याला नवतीला थांबवण्यासाठी आणि तिथून बाहेर निघण्यासाठी आपल्याला स्प्रे करावा लागतो. आता पानाची संख्या म्हणजे पानाची क्वालिटी चांगली झालेली आहे, झाडं जरा टाईट झाले. फक्त आता याच्यामध्ये पुढच्या आठवड्यात आपल्याला फुलाची अपेक्षा आहे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.